10 वर्षावरील सुप्रीम कोर्ट 10 वर्षावरील यांना सामावून घेण्यासाठीचं मान्य करतं. पाठीमागच्या काळात आपल्याच इथं काहीतरी 4-4.5 हजार मुलांना सामावून देखील घेतलं, पण 10 वर्ष. आणि मग सरकार म्हणजे इथं शासनाने किंवा विभागाने जर भरत्या केल्या तर त्याला पुन्हा त्याच्या विरोधात आजचं असे काही महाआमसभा किंवा आदिवासीची ग्रामसभा असं म्हणून जिल्हाभराची आज या ठिकाणी संघटनेच्या सगळ्या प्रमुखांनी ती नियोजित केली. थोडं उपस्थित नाही तो नाही, ते विषय वेगळे आहेत, ते इंटरनल त्यांचे त्यांचे
आणि नॉन आदिवासी यांच्यामध्ये कुठेतरी वातावरण
सर, नैराश्यातून एका आदिवासी आंदोलकाने आत्महत्या केलेली आहे, तर तुम्ही या आंदोलकांना काय आश्वासन देणार?
लोकल लेवलचे विषय आहेत, त्याला इथला विषय नव्हता. कोणाला?
कारण ते नैराश्यात जाते वर्ग 3 आणि वर्ग 4 जे आहेत
मी आता बसतोय त्यांच्याबरोबर का जे एवढ्या दिवसात नाही झालं ते आता मी आश्वासन दिल्यावर लगेच होईल अशी परिस्थिती जर राहिली असती तर मी लगेच केलं असतं.
ते नैराश्यात जाऊन आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलताय, तर तुम्ही आता
नाही, मी तर आवाहन करेल, विनंती करेल का अशा प्रकारानं आत्महत्या करून हा प्रश्न मिटणारा नाही. त्याला सुद्धा कायदेशीर आणि संघटन आणि ह्याच पद्धतीने त्याला आपल्याला मार्ग काढावा लागेल, त्या पद्धतीने मार्ग काढू. धन्यवाद.
साहेब, आपण मगाशी भाषणात म्हणाले
तर काय किती झाले आता जे कांदे सडतात, कांद्याचे भाव एकदम जाम आहे. आता द्राक्षाची छाटणी चालू झालेली आहे. भाताचं पीक दिसायला कमरे एवढाला आहे, पण आंगऱ्या जर बघितल्या तर पूर्ण काळ्या पडल्यात, पांढऱ्या झाल्यात. त्याचं उत्पन्न एकरात त्याचा उत्पादन खर्च म्हणून थोडीशी मदत होते, मग उत्पादनावर मदत नाही होत, मग भविष्यात वेगवेगळ्या पद्धतीने मदत केली जाते. धन्यवाद. Thank you. आधाराने मागतो आम्ही आमचं जे काही संविधानानं दिलेले जे काही अधिकार किंवा हक्क जे आहेत त्याचा अभ्यास आमच्या संघटनेवाल्यांनी सगळ्यांनी केलेला आहे. मग त्यात बागुल सर असतील किंवा डॉक्टर दाभाडे असतील, डॉक्टर सुपे सर असतील किंवा पोएम असतील किंवा सरकुंडे साहेब असतील. परवाच आम्ही ती एक मिटिंग केली. राज्यभरात असे अनेक लोक आहेत का जे सनदी अधिकारी काही रिटायर झालेत, अशांनी तो अभ्यास केला आणि त्याचे जे नोटिंग केलंय त्याच्यात तो बंजारा समाज हा आदिवासी कधीच होऊ शकत नाही. आदिवासी काही ठिकाणी त्यांना धान्य वाहून नेणारी जमात असं म्हटलंय, आदिवासी नाही म्हटलेलं. असे खूप सारे बारीक बारीक मुद्दे आहेत का जे कुठल्या आधाराने सांगतात, फक्त हैदराबाद गॅजेट याचा गॅजेटियर याचा आधार घेतात, पण त्याच्यात तसं असं स्पष्टता कुठेही नाहीये. काही राज्यांनी पूर्वी जाऊन बघितले, आपल्याही राज्यानं पूर्वी बंजारा आदिवासी आहे ह्याच्यासाठी सुप्रीम कोर्टापर्यंत गेले, कोर्टाने डिसमिस केलं, मग नंतर ते संसदेत गेले, संसदेने सुद्धा 2 वेळा ते रिजेक्ट केलेलं आहे. त्याच्यामुळे त्याला प्रक्रिया आहे. बाबासाहेबांनी, डॉक्टर बाबासाहेबांनी ते एवढं चांगलं पक्वता करून दिलेली आहे त्या घटनेला, संविधानाला, का असं कोणी केव्हाही कशाही पद्धतीनं वापरूच शकत नाही आणि तो वापरण्याचा प्रयत्न आता केला जातो असं आमचं मत आहे.
नाही, पण मग आपली पुढची भूमिका काय आहे?
एका आदिवासी आंदोलकाने आत्महत्या.
पुढची भूमिका
हे करतायत आणि 50,000 रुपये हेक्टरी मदत द्या अशा पद्धतीचं मागणी होते विरोधकांकडनं, आपली काय भूमिका आहे?
आमची समाजाची मागणी बरोबर आम्ही असतो.
मागायचं असतं. सरकार सुद्धा शेवटी कोणाचंही असेल, ते माझं सरकार आहे असं म्हणून मी म्हणत नाही, पण शेवटी सगळा आर्थिक ताळमेळ लावून आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं थेट पैसे देणं हा एक आहे, मग वेगवेगळ्या योजनांमध्ये सामावून घेणं हा एक आहे, वीज बिल, परीक्षा फी, अमुक धमुक ह्या गोष्टी सगळ्या मिळून तर त्याला दुष्काळ किंवा दुष्काळावरची मदत असं म्हणता येईल. थेट पैशानीच मदत नाही होत, कारण जे झालेली नुकसान मी जी बघितली, मग हिंगोलीतली असेल किंवा इतर नांदेडमधली असेल, इतर ठिकाणची मी जी बघितली किंवा आता ही नाशिकमधली आहे, ही फार मोठी नुकसान आहे. निव्वळ नुकसान म्हणजे आपण NDRF ने यांनी जी NDRF ने जी ठरवून दिलेली आहे त्या मापात दिली जाते. त्याच्यापेक्षाही वेगळे काही राज्य मदत करत असतं, फक्त ते दुष्काळ म्हणून मदत करतं किंवा अडचण संकट म्हणून मदत करतं असं न म्हणता काही ना काही पण मदतीचा भाग वेगळा करून त्या ठिकाणी मदत केली जाते, तशी मदत केली जाईल. सरकारची मानसिकता आहे.
किती मदत केली पाहिजे?
आता जिथं जिथं साधारण विदर्भात जास्त आहेत, आता त्याचं लोन आपल्या पश्चिम Maharashtra, उत्तर Maharashtra त सगळ्याच ठिकाणी त्याचं मोठ्या प्रमाणात उद्रेक म्हणण्यापेक्षा शांततेच्या मार्गाने आम्ही करू, पण रस्त्यावर उतरून आणि त्या ठिकाणी कायदेशीर आणि रस्त्यावरची आणि संसदेत किंवा सभागृहात विधानसभेत मग आम्ही तिथं ते मांडू.
आधी धनगर समाजाने आदिवासीमधून आरक्षण मागितलं, आता बंजारा समाज मागतो, कुठेतरी अस्थिर करण्याचा हा सगळा प्रयत्न आहे.
अस्थिर करण्याचं म्हणण्यापेक्षा प्रत्येकाला वाटतं आदिवासीच जावं, पण आमचे बघितलं आपण ऐकलं असेल का आदिवासीच्या पोटी जन्माला यावं लागतं तर आदिवासी होतो, असाच प्रकार आहे. नंतर कोणी सांगायचं ना आम्ही आदिवासी आहोत, तर त्याला कुठला आधार नाहीये. जसं धनगर समाज बांधवांनी बिचाऱ्यांनी मागणी केली, मी बिचारे म्हणतो मागणी केली, कायदेशीर कुठंच ते टिकलं नाही, त्यांना थांबावं लागलं. तसंच हाही प्रकार आहे. पण उगीच नसताना आपण म्हणता ते अस्थिरता तयार होते, तर ती होऊ नये या दृष्टीने मी सगळ्यांना विनंती करेल का कायद्याचा अभ्यास करून आणि नंतरच तुम्ही त्या आदिवासी आहोत का अजून कोणी आहोत हे सांगताना त्याला संविधानाचा आधार घ्यावा.
नाही, पण याच्या
केले म्हणजे आता आव्हान करावंच लागेल. त्याचं कारण असं आहे का एका बाजूने छोट्या छोट्या गल्ल्यांमध्ये पण 3-3 किलोमीटरच्या रांगा दाखवतात, जिथं लोक त्यांचे बंजारांचे कमी आहेत त्यांची लाईन 3 किलोमीटर दिसते. मग आमच्या पाठीमागं कुणीच नाही का? आता उदाहरणार्थ पुण्यात 5000पेक्षा जास्त मोठा बंजारा समाजाने मोर्चा काढला, एवढी लोक नाही आहेत बंजारा, बाहेरून आले, संख्या दाखवली, मग आम्ही का नाही दाखवू आणि त्या बांधवांना आम्ही का धीर देऊ नये? हम सब एक है, एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान, तर आम्ही गेलो पाहिजे. कोण किती किती आहेत, काय आहेत आणि कोणता भाग आणि कोणता विभाग, याच्यापेक्षा गेलं पाहिजे. आणि आता ती वेळ आलेली आहे ना, बसून कसं चालेल?
राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यांमध्ये मोर्चा निघणार आहेत का अशा पद्धतीने?
सुरू झालेत ऑलरेडी. मला वाटतं विदर्भातला एकही जिल्हा राहिलेला नाही. अगदी पार तो इकडं नाशिकपर्यंत आता यायची सुरुवात झाली. नाशिकचं नियोजन चालू आहे त्यांचं, नंदुरबारमध्ये झाला, सगळ्या
नंदुरबारमध्ये झालं.
एक महत्वाचा मुद्दा साहेब, मागच्या काही दिवसांपासून मराठवाडा असेल, विदर्भ असेल,
ठिकाणी.